You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
देशातील इतर राज्यांप्रमाणे आता महाराष्ट्रामध्ये देखील कोरोना रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढते. यामुळे राज्य सरकार देखील अलर्ट झालं आहे. यातच आता ahmednagar जिल्ह्यात देखील कोरोनाचे 3 रुग्ण आढळले. राज्यात 31 डिसेंबर रोजी 131 नवीन कोरोनाबाधित रुग्णांचे निदान झाले. महाराष्ट्रात रविवारी 1.5% पॉझिटिव्ह दरानं 12,405 नमुन्यांची चाचणी घेण्यात आली होती. यानंतर 131 नवीन कोविड-19 प्रकरणं नोंदवली गेली आहेत, असं राज्याच्या आरोग्य विभागानं सांगितलंय. तर दुसरीकडे महाराष्ट्रात रविवारी कोरोना व्हायरसच्या JN.1 व्हेरियंटचे 19 नवीन रुग्ण आढळलेत. JN.1 व्हेरियंटचे सर्वाधिक प्रकरणं पुण्यात नोंदवली गेली आहेत. शनिवारपर्यंत राज्यात ओमिक्रॉनच्या JN.1 सब व्हेरियंटची 10 प्रकरणं होती, ज्यात ठाणे, पुणे आणि अकोला शहरं आणि पुणे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात व्हायरसची प्रकरणं आढळून आली आहेत.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.